सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांच्या या भूमिकेनंतर त्यांना मुंडे समर्थकांकडून अनेक फोन कॉल्स केले जात आहेत आणि मानसिक त्रास दिला जातोय असा आरोप अंजली दमानिया यांनी केला. यातीलच काही कॉल रेकॉर्डिंग त्यांनी व्हायरल केल्यात. यातील दोन कॉल्स सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. यामध्ये नेमका काय संवाद आहे ऐकूयात.
हॅलो.
हा.
हा, दमानिया ताईचा नंबर आहे का?
हो हो बोलते. नरेंद्र सांगळे, बोला, काय म्हणता?
हो, माझं नाव नरेंद्र सांगळे आहे.
हा.
हा, काय ताई म्हटलं, हे जे काय मॅटर चालू आहे हे तर तुम्हाला तर माहित होतं सगळं की याच्यामध्ये ठीक आहे गुन्हा झालेला आहे तो आणि त्यांना सजा झाली पाहिजे, ते दोघांपर्यंत मारायचीच राहायला पाहिजेच होतं.
हम्म.
पण याच्यामध्ये कुठेतरी समाजाला ओढलं जातं, हे चुकीचं वाटत नाही का हे?
कालपासून जे तुम्ही मला इतके फोन करताय, हा हा समाजाला कोण ओढतंय? मी कधी ओढलं? आणि तुम्ही मला रोज इतके असंख्य फोन करताय ते कशासाठी?
तुम्ही मला सांगा ताई, याच्यासाठी ना की बाबा की आम्हाला वाईट वाटू राहिलं, ते तिकडे ते डायरेक्ट घरात घुसून मारायची भाषा करू राहिले. आता आम्ही शिकलेले पोरं आहेत, आम्हाला कळतंय थोडंफार याच्यातलं.
मला इतर कोणाबद्दल काहीच बोलायचं नाहीये. मी तुमच्या समाजाबद्दल एक चकार शब्द की बाबा हा आळशी समाज आहे, बेकार आहे, ते काम नीट नाही करत, असं एक चकार शब्दाने तरी म्हटलंय का? किंवा याच्या आधी याच्या आधी
ताई मग तुम्ही ते नाही का डायरेक्ट की ते मला सांगा ताई, अं, बीड जिल्ह्यामध्ये पडले एवढे अधिकारी, मला सांगा आता बीडमध्ये वंजारी समाज बऱ्यापैकी आहे, मग आता नोकरी लावल्यानंतर मुलं काय करतात की आपल्या जिल्ह्याचा तालुक्याची निवड करतात की बाबा इकडे येण्यासाठी.
पण मला एक सांगा, जेव्हा शासनाचे शासनाचे काही निकष असतात की सगळ्या समाजाला समावेशक असंच पाहिजे, तर तिथे फक्त जास्त प्रमाणात एक जर समाज भरला गेला तर हे कुठेतरी चुकतंय हे तुम्हाला असं वाटत नाही? एक समाज म्हणून सुद्धा तुम्हाला वाटत नाही का की माझा फक्त आक्षेप कशावर होता की सगळे जे टॉप अधिकारी आहेत ते एका समाजाचे आहेत? तसं असू नये, कारण शासनाची तशी एक तशी एक नामावली असते, बिंदू नामावली म्हणतात त्याला, की सगळ्या समाजांचं सगळं समावेशक असं तिथे प्रतिनिधित्व हवं. ते जर नसेल त्याच्यावर आक्षेप घेणं पण चुकीचं आहे. मी कुठेही समाजाला एक चकार शब्दाने म्हटलं, त्यानंतर मी एक नाही दोन ट्विट केले, तुम्ही एक तरी ट्विट वाचलीत तरी का? वाचलीत तरी का मला आधी सांगा.
नाही, आमचं लक्ष आहेच ना त्याच्यावरती. हे जे होऊ राहिलं ना ताई, कसं असतं, आपण जे समाजसेवक आहे, आपलं काम काय आहे की बुवा समाजामध्ये जास्त त्रास होणार नाही यासाठी
कशावरती आहे? आता माझं काम काय आहे तुम्ही सांगण्याची गरज नाहीये मला. माझं काम काय आहे तुम्ही मला सांगण्याची गरज नाहीये.
आणि आपण ते असलं पाहिजे. हे काय होतं की ताई जे मॅटर झालेलं आहे याच्यामुळं राजकीय लोक पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करतायत, याच्यामध्ये
वो बोल फ्रेम मध्ये येतोय तुमचा.
मी तुम्हाला तेच सांगतेय मी तुम्हाला तेच सांगतेय की भगवान बाबांसारखी लोक, ते संत महात्मे जे होते, जे कीर्तनातनं प्रबोधन करायचे, अशी लोक आता उरली आहेत का?
आपलं काम आहे की समाजामध्ये ते निर्माण होणार नाही.
आणि ह्या समाजाचा वापर होतोय असं तुम्हाला नाही वाटत का?
आम्हाला माहिती आहे ना ते बाबानंतर आम्ही मान्य करतो ना, आता आम्ही शिकलेले पोरं मान्य करतो, परंतु भगवान बाबा नंतर पाहिजे ते समाज प्रबोधन झालेच नाही. बाबांनी शाळा काढल्या, वस्ती
झालेलं नाहीये. पण ते करायचं सोडून जर एक व्यक्ती लढत असेल त्यांना तुम्ही असा मानसिक छळ करण्याचा जर प्रयत्न करतात, तुम्हीच माझा नंबर टाकलाय ना त्या याच्यावर, तुम्हीच टाकलाय की नाही?
मी ते सांगितलं त्यांना, ताईंना सभ्य भाषेत बोला म्हणून, की चुकीचं लिहू नका म्हणून.
हा, त्याच्या खाली काय लिहिलंय? त्याच्याच खाली काय लिहिलंय तुम्ही ते बघितलं का?
कोणतं काय लिहिलं त्याच्या खाली, त्याच्यामुळे मी कॉल करतोय की म्हटलं की ताई थांबवायला पाहिजे ते
हा, अगदी अगदी इथे बोलताना ताई म्हणता आणि तिथे फेसबुकवर टाकताना काय टाकलंय तुम्ही? म्हणून मी तुमचं नाव आता सेव्ह करताना ट्रू कॉलरवर टाकलं म्हणून मला नरेंद्र सांगळे दिसलं म्हणून तळपायाच्या मस्तकाला गेली की तुम्ही भाषा काय लिहिता?
थांबलं पाहिजे ते.
इथे बोलताना इथे बोलताना तुम्ही मला ताई म्हणता आणि तिथे लिहिताना काय लिहिलंय, काय भाषा वापरली आहे तुम्ही? जरा डोकी ठिकाणावर आणा.
हॅलो
हा,
ताई, माऊली शिरसाट बोलतोय.
बोला, काय म्हणता?
माझं बोलणं अर्ध राहिलं ताई, तुम्ही फोन कट केला त्या दिवशी.
हम्म.
तर तुम्ही जे समजा असं कोणत्या आधार
तुम्ही परत परत का फोन करताय? त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या भावना ज्या आहेत मी तुम्हाला सांगितल्या.
काय सांग
परत परत कशाला फोन करताय तुम्ही?
काय भावना आहे? अहो तुमच्या काय भावना आहेत ताई? नाही नाही, आम्हाला काय भावना आहेत का नाही?
मी कुठला विषय,
तुमच्या भावना आहेत. अहो अख्ख्या आमच्या समाजाच्या भावना दुखल्या ना. अहो तीन पिढ्या झाल्या आमचा समाज ऊस तोडतोय ना.
समाजाच्या कुठल्या भावना दुखवल्या मी? समाजाबद्दल मी कुठे काय म्हटलंय?
समाजाच्या भावना, अहो समाजाबद्दल नाही, तुम्ही समाजाबद्दल नाही म्हणलात तर काय म्हणलात?
तुमचा समाज कष्टाळू नाहीये
हा,
काय बोलले मी ते तुम्ही ऐका परत एकदा.
अहो ऐकलंय ना, तुम्ही काय म्हणलात की मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय, मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय का आम्हाला?
बोलण्याआधी तुम्ही
अहो आमचे आई बापा पन्नास पन्नास वर्ष झाले ऊस तोडते. तुम्ही ऊसाच्या फडात गेलात का कधी? ऊसात काय असतं माहिती आहे का तुम्हाला?
ऊसतोड कामगारांसाठी मी जितकं लढले ना तितकं कोणी लढलं नसेल, तुमच्या माहितीसाठी सांगते.
काय लढलात ताई तुम्ही? ऐका ताई, ऐकून घ्या. ऊसाच्या फडात तुम्ही जाऊन बघा काय शेतकऱ्याचे हाल असते, त्या ऊसतोड कामगाराचे हाल काय असते. पंचवीस पंच
तुम्ही मला सांगा समाजाबद्दल मी काय बोलले, तुम्ही मला ते मी कष्टाळू नाहीये.
काय बोलले समा समाजाबद्दल तुम्ही असं बोललात. आणि ऐका ऐका, मी दुसरी गोष्ट सांगतो, बीडमध्येच समाजाचे नोकर आहेत का ताई? महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात जा, चांद्यापासून बांद्यापर्यंत जा, तुम्हाला किती collector, S P, D Y S P Vanjara समाजाचे त्यांच्या हुशारी येऊ लागलेत.
मी तुम्हाला मी बाकी काही बोललीये? मी बाकी काही मी बाकी काही माझ्या परळीमध्ये जे अधिक सगळे अधिकारी आहेत ते सगळे एकाच समाजाचे का?
हां
बिंदू नामावली नावाचा जो प्रकार असतो तो कशासाठी असतो की प्रशासनात सगळ्या समाजाला इक्वल चांगलं रिप्रेझेंटेशन मिळावं.
हां,
पण तसं होता होताना परळीत दिसत नाही, हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता. पण तुम्ही काय केलं?
तुम्ही तसं बोललेला नाही ताई. सरळ सरळ तुम्ही सांगितलंय की वंजारा समाज हा कसा नोकरीला लागला आणि मुंडे साहेबाच्या काळात लागला आणि मुंडे साहेबांनी पोलीस केलं.